नक्कीच, अ, म्हणजे अगदी जेव्हा प्रसादच्या डोक्यात हा थॉट आला, म्हणजे ही कॉन्सेप्ट आली, तेव्हापासनं मी अ, अ, आहे म्हणजे त्याच्यासोबत. आणि अ, मला या गोष्टीचं थोडंसं वाईट पण वाटतंय कारण आणि चांगलं पण वाटतंय. नाच गं घुमासारखा एक मोठा सुपरहिट चित्रपट, ऑलरेडी माझं कास्टिंग झालं होतं, ऑलरेडी आमचं शूटिंग सुरू होणार होतं आणि त्या दरम्यान प्रसादच्या डोक्यात हा थॉट आला. पण नेमकं ते क्लॅशेसमुळे अ, मला या चित्रपटाचा भाग होता आलं नाही. पण मला हे सांगायला आवडेल की या चित्रपटाचं माझं कास्टिंग मीच केलंय, <laughs> कारण आणि अत्यंत महत्त्वाचं आहे ते कास्टिंग. सो आम्ही असं प्रवासाला निघालो होतो आणि कसं बरं मला इन होता येईल या चित्रपटात, एक अशी चर्चा चालू होती आमच्यात. तर आमचा जो अ, एक लेखक आहे, अ, माझा सहकलाकार प्रथमेश शिवलकर, तो म्हणाला, ताई मला एक पाच मिनटं दे, मी आपण काहीतरी वर्कआउट करूया या सिनेमात तुझ्यासाठी. कारण माझ्याकडे दिवसच नव्हते, अगदी एका दुसरा दिवस माझ्याकडे रिकामा होता आणि तो मला वाया घालवायचा नव्हता. मला या सिनेमासाठी मला काम करायचं होतं, कारण आम्ही इतकी वर्ष एकत्र आहोत, तर मला अ, भाग व्हायचं होतं या सिनेमाचा, काही का असेना, मग मला काही पासिंगचा रोल मिळाला असता तरी मी केला असता, म्हणजे मला भाग व्हायचं होतं या सिनेमाचा. तर म्हटलं काय करूया आता, पाच मिनटं दे असं म्हणाला आणि तीन तास तो उठलाच नाही, तो झोपून राहिला, तो झोपला. तो म्हटला, ताई मला पाच मिनटं दे, मला नक्की काहीतरी चांगलं सुचेल तुझ्यासाठी, असं करून तो झोपला. पण सिनेमाची गोष्ट मला माहिती असल्या कारणाने मी म्हटलं राहू दे, तुम्ही काही करू नका, माझं कास्टिंग मी करते, तिची शेवटची एक एंट्री आहे ती मी घेते. <laughs> असं करून माझं कास्टिंग या सिनेमाचं मीच केलं आहे. आणि अ, अगदी अ, छोटा जरी रोल असला तो, अगदी म्हणजे कॅमिओ केलेत सगळ्यांचे अत्यंत महत्त्वाचे, दोन वाक्यांसाठी पण जे कलाकार सिनेमात आहेत ते अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत आहेत, जे गोष्ट पुढे न्यायला खूप मदत करतात. तर अ, अगदी चार वाक्यांचा माझा जो रोल आहे तो अ, नक्कीच मी म्हणेन की एक मोठा इम्पॅक्ट सोडतो, जो तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल. सो येस, वेगळं काम केलं यावेळेस <laughs> जे चार वाक्यात संपणार आहे, पण अत्यंत महत्त्वाचं काम केलंय. पण प्रसादसाठी खरंच मला मनापासून thanks म्हणायचं आहे. आणि thank you so much Prathamesh, अ, तुला काही सुचलं नाही पण त्याच्यामुळेच मला सुचलं कदाचित. <laughs> तर अशा पद्धतीने अ, हा रोल घडलाय. अनेक किस्से आहेत सांगण्यासारखे, पण ते टप्प्याटप्प्याने बाहेर येतीलच सगळ्यांकडनंच.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.